50 हजारांची लाच स्वीकारताना अँटी करप्शन ब्युरोनं पंढरपूरच्या पोलीस नाईकला रंगेहात सापळ्यात पकडलं.
मोटरसायकलच्या गुन्ह्यात तक्रारदार यांना आरोपी न दाखवण्यासाठी पंढरपूर शहर पोलीस नाईक यांनी 1 लाखाची लाच मागून तडजोडीने 50,000 रुपये स्वीकारल्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं त्या पोलिसाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. वैजीनाथ संदीपान कुंभार, वय वर्ष 52, पद पोलीस नाईक, बक्कल क्रमांक 380, नेमणूक पंढरपूर शहर पोलीस ठाणे, राहणार इसबावी पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर असं त्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. सदरची लाचेची रक्कम स्वतः स्वीकारून रंगेहात त्यांना पकडण्यात आलं. सदरची कारवाई उमाकांत महाडिक, पोलीस निरीक्षक ACB, तसंच अंमलदार police head constable Atul Ghadge, Salim Mulla, Swamirao Jadhav, Shyam Survase यांनी यशस्वीरित्या पार पाडले आहे.